नमस्कार, माणदेश भूषण यूट्यूब चॅनलमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. आज आपण सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील म्हसवड येथील महादेव सोपानदेव सरतापे यांच्याकडे आलेलो आहे. म्हसवड हे maharashtraतील एक मोठं कुलदैवत असलेले श्री सिद्धनाथाचे गाव आहे आणि याच सिद्धनाथाच्या नगरीमध्ये Mahadev Sartape यांचा जन्म झालेला आहे आणि त्यांच्या कार्याची सुरुवात सिद्धनाथाच्या नगरीतूनच झालेली आहे. खरं तर सामाजिक काम करणं खूप अवघड असते, पण हीच त्यांनी धुरा सामाजिक कार्याची समर्थपणे पेललेली आहे. खरं तर सामाजिक कार्य करत असताना अनेक अडचणीवर मात करायची असते आणि मात करत सामाजिक कार्य यशस्वीपणे करायचं असतं. खरं तर बापूंचा हा संघर्षमय प्रवास कसा झाला हे आपण आता बापूंच्याकडूनच जाणून घेऊया. बापू, सर्वप्रथम माणदेश भूषणमध्ये तुमचं स्वागत आणि आपली कौटुंबिक पार्श्वभूमी काय आहे?
माझे वडील सोपान आणि माझी आई सुमन हे आई चिखलमातीचं काम करत होती, शेतीमातीचं काम करत होते. वडील माझे मजुरी करत होते आणि माझ्या घरची परिस्थिती अत्यंत हालाकीची व बिकट होती. अतिशय माझा जन्म अतिशय गरिबीतून झालेला आहे. त्यावेळेस मी माझे वडील शेतीमातीचे काम करत असल्यामुळे त्यावेळेस आम्ही 6 भावंड होतो आणि परिस्थिती फारच हालाकीची होती. त्या हालाकीच्या परिस्थितीमध्ये मग आमचे परिस्थितीमुळे शिक्षण झाले नाही आम्हा बहिणी भावंडांचे. त्यामुळे परिस्थितीमुळे आम्हाला अपुरं शिक्षण घ्यावं लागलं. मग मला स्वतः गौंड्याच्या हाताखाली काम करावं लागलं, रोजगार हमीवर काम करावं लागलं आणि ती काम करून माझा उदरनिर्वाह आम्ही करत असे. कारण का गरिबी ही आमच्या पाचवीला पुजलेली असल्यामुळे अत्यंत हालाकीचं बिकट जीवन हालाकी जगत होतो आणि ती जीवन जगत असताना प्रचंड अडचणी आल्या आणि अडचणी येत असताना मला काही वेळाला आम्हाला आमच्या कुटुंबाला आमच्यावर अनेक वेळा उपास मारायची वेळ आली होती. तरी आम्ही त्या जिद्दीतून कष्टातून वडिलांनी आम्हाला आमच्या बहिणीभावंडांचं शिक्षण पूर्ण केलं. वडिलांनी त्या गरिबीतनं सुधीत. आणि अशा परिस्थितीत मग मी काम करत असताना विहिरीवर काम केलं, तुमच्या गौंड्याच्या हाताखाली काम केलं, रोजगार हमीवर काम केलं. कारण परिस्थिती अतिशय हालाकीची नाजूक असल्यामुळं मला काम करणं भाग पडलं आणि त्यामुळं मला शिक्षणाकडे काय फारसा वेळ मिळाला नाही. शिक्षण माझं अपुरं राहिलं, शिक्षण मला घेता आलं नाही. आणि नंतर मग मी रोजगार हमीच्या कामावर म्हसवड येथे मानेवाडी या तलावावर काम करत असताना मी रोजगार हमीवर काम करत होतो. त्यावेळेस माननीय जयप्रकाश नारायण यांची छात्र युवा संघर्ष वाहिनी ही महाराष्ट्रातली देशात सामाजिक संघटन उभं राहिलं होतं आणि त्या सामाजिक संघटनेचं नेतृत्व स्वतः JP करत होते. आणि मग काय आमचे मित्र म्हसवडमध्ये ती शाखा ओपन झाली छात्र युवा संघर्ष वाहिनीची. आणि काय मित्रांनी आम्हाला येऊन सांगितलं की बाबा तुम्ही आता इथं काम मजूर करताय, काम करताय मजुरी, ठीक आहे, आपण एक संघटना बांधू. पण त्या कालावधीत असं झालं ते रोजगार हमीचं काम बंद पडलं <clears throat> आणि काम बंद पडलं त्या कामावर आम्हाला फक्त 3 रुपये 15 पैसे हजेरी पडली आणि 1 किलो गव्हाची कुपन मिळायचं आम्हाला. आणि मग मी त्यावेळेस काय ठरवलं की आपण म्हटलं रोजगार हमीचं आता काम तर बंद आहे, मग त्या मजुरांना घेऊन म्हसवड मुलकी कार्यालय मोर्चा पहिला काढला मी छात्र युवा संघर्ष वाहिनी या संघटनेमार्फत. तो मोर्चा म्हसवड मुलकी कार्यालयावर आणला. आणि त्यावेळेस आम्हाला काय कायद्यातलं एवढं ज्ञान नव्हतं. पोलीस स्टेशनला निवेदन द्यायचं, 7 दिवस अगोदर प्रशासनाला कळवायचं, असं काय आम्हाला काय त्यावेळेस कायद्यातलं ज्ञान नव्हतं, अज्ञान होतो कायद्यात. मग त्या तिथल्या स्थानिक PSIनी, तहसीलदारने किंवा तलाठी कार्यालयाचे मंडलाधिकारी तलाठी यांनी समजून घेतलं आणि आम्ही मोर्चा काढल्यानंतर आम्हाला माननीय तहसीलदार मान यांनी लेखी स्वरूपाचं निवेदन दिलं की बाबा आम्ही काम सुरू करू 8 दिवसात, तुमचा पोटापाण्याचा प्रश्न सोडवू. आणि त्यानंतर मग मजुरांना कळालं की बाबा संघटित झाल्यावर आपल्याला काम मिळतंय. अशा परीने माण तालुक्यात आम्ही छात्र युवा संघर्ष वाहिनीचं नाव बदलून परत मजूर संघर्ष वाहिनी केलं आणि माण तालुक्यातल्या सगळ्या मजूर असुरक्षित कामगारांचं आम्ही संघटन बांधलं. आणि संघटन बांधून त्यावेळेस मग काम समजा हाताला काम मिळालं नाही तर मग आम्ही रस्ता रोको आंदोलन, मोर्चे, घेराव, उपोषणं असे लोकशाहीतले आंदोलन करायचो. आणि त्या आंदोलनात माझ्यावर वैयक्तिक 90 केसेस झाल्या. त्यामध्ये 353च्या 4 होत्या. सरकारी कामकाजाचा अडथळा आणला, त्यातूनही आम्ही निर्दोष सुटलो. आणि ही आंदोलन करत असताना बऱ्याच वेळा आम्हाला तुरुंगवास झाला आणि त्या तुरुंगवासामध्ये काय वेळेला आम्हाला काय काय गुन्ह्यात जामीन सुद्धा, आमच्यावर काय वाईट गुन्हे नव्हते, ते सामाजिक गुन्हे होते. रस्ता रोको, मोर्चा, घेराव, आंदोलन असे आमच्यावर गुन्हे होते. आमच्यावर नंतर आम्ही फार मोठं संघटन बांधून आम्ही मग निळूभाऊंचे कार्यक्रम घेतले, डॉक्टर दाभोळकरांचे कार्यक्रम घेतले, बाबा आढावांचे कार्यक्रम घेतले. सामाजिक चळवळ maharashtraत चालवत असताना माझे जे संबंध आले maharashtraतले थोर विचारवंत डॉक्टर बाबा आढाव, डॉक्टर नरेंद्र दाभोळकर, निळू फुले, सदाशिव अमरापूरकर, श्रीराम लागू, ॲडव्होकेट एकनाथ आव्हाड, त्यांना जिजा म्हणतात मराठवाड्यातले, ते बीडचे होते. आणि मग साहित्यात जर म्हणला साहित्य क्षेत्रातलं तर आमदार लक्ष्मण माने उपराकार, पार्थ पोळके, तुमचे निर्मल कुमार फडकुले, असे साहित्यिकांचे असे. आणि मग परत मग maharashtraतले भीमशाहीर महाकवी वामनदादा कर्डक, विठ्ठल उमप, म्हणजे असे जिद्द ते पुरोगामी विचाराचे maharashtraतले जे फुले शाहू आंबेडकर विचाराचे होते, अशांचे जे maharashtraतले जे पुरोगामी विचाराचे होते, मग वामनदादा कर्डक असतील, विठ्ठल उमप असतील, तुमचे डॉक्टर बाबा आढाव असतील, एकनाथ आव्हाड जिजा हे असतील, अशा maharashtraत. आणि नंतर मग प्रकाश आंबेडकर असतील, रामदास आठवले, प्रकाश आंबेडकरांबरोबर मी मराठवाड्यातील औरंगाबाद येथे गायरानाचा प्रश्न सोडवले. आठवले साहेबांबरोबर मी त्यांचं साहेब 90-95ला समाज कल्याण परिवहन मंत्री असताना मी तालुक्याचा अध्यक्ष होतो रिपब्लिकन पक्षाचा, आणि मी साहेबांबरोबरही काम केलं आहे आठवले साहेबांबरोबर. आणि असं मग maharashtraत अशा कुठं कुठं शिबिर असेल, कुठं चर्चासत्र असेल, पुरोगामी विचाराच्या संघटनेचं कुठं सातारला असेल, पुण्याला असेल, मुंबईला असेल, निपाणीला असेल, कोल्हापूरला असेल, सोलापूरला असेल, नागपूरला असेल, अशा विविध भागात जाऊन मी विचार मंथन करायचो. आणि त्यावेळेस मग ह्या थोडा मोठ्या माणसाच्या विचारवंतांचे माझे संबंध आले. आणि संबंध आल्यानंतर त्यानंतर मग मी स्थानिक इथं <clears throat> संबंध आले आणि त्या संबंधातनं माझी वैचारिक जडणघडण झाली. माझं शिक्षणाचा अभाव आहे, मी कमी शिकलेलो आहे, पण ह्या थोरा मोठ्यांच्या सानिध्यात आल्यामुळं माझी वैचारिक विचारघडण झाली आणि माझ्यावर चांगले संस्कार आणि चांगले संस्कार पडले. त्यामुळे मी सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर राहिलो. <clears throat> आणि दुसरी गोष्ट अशी की मी सामाजिक कार्यकर्ता असताना मी सोपानदेव सरतापे सामाजिक विकास संस्था काढली, सामाजिक विकास संस्था काढली आहे. आणि जे काय maharashtraतले जिल्ह्यातले अनाथ आश्रम आहेत त्या अनाथ आश्रमातला गरीब होतकरू मुद्दांना शालेय वस्तू गणवेश वाटप करण्यात आले. हे माझ्या संस्थेतर्फे मी तो सगळा खर्च करत होतो. आणि दुसरी गोष्ट अशी की ज्या ज्या वेळेस मला अनेक सामाजिक कार्यात अडचणी आल्या, अनेक अडचणी आल्या, पण मी स्वतः त्याला पाठ दिली. आणि ज्या ज्या वेळेस मला माझे काय सहकार्य होते, मग ते डॉक्टर दाभोळकर असतील, साहित्यिक पार्थ फडके असतील, म्हणजे अनेक असे दिग्गज नेते आहेत, दिग्गज विचारवंत आहेत, यांनी मला मोलाचं त्या काळात बाबाराव असतील, यांनी मला अत्यंत. आणि मग माझे संबंध बाणा राजहंस यांचे सुद्धा आले. बाणा राजहंस त्यावेळेस maharashtraचे रोजगार हमीचे मंत्री होते, त्यावेळेस त्यांचाही माझा संबंध आला. काही काही काळात केंद्रीय मंत्री रामविलास पासवान यांचाही माझा संबंध आला, पण त्यांचा माझा फारसा जवळून आला पण आला संबंध त्यांचा. आणि अशा चळवळीत काम करत असताना मग मी माण तालुक्यात स्थिर झालो. स्थिर झाल्यानंतर आमदार विष्णुपंत सोनवणे यांच्याबरोबर काम केलं. त्यानंतर माननीय धोंडराम वाघमारे मान फलटणचे आमदार यांच्याबरोबर 10 वर्ष होतो. आणि जर मला या चळवळीत 30-35 वर्षात जर खरा जर न्याय दिला असेल, सामाजिक राजकीय माझ्या जीवनाला जर कलाटणी बसली असेल, तर मान फलटणमध्ये ज्यांनी अनुसूचित जाती जमातीचे 60 वर्ष आमदार केले ते माणसातले देव आदरणीय सदाशिव पोळ तात्या यांनी मला माणूस म्हणून जगाय शिकवलं आणि माणूस म्हणून कसं वागायचं त्यांनी मला शिकवलं. आणि त्यांच्याबरोबर मी गेले 20 वर्ष होतो तात्यांबरोबर. तात्या आमदार असताना मला तात्या मुंबईला न्यायचे आणि मुंबईला नेल्यानंतर त्यांचं ते दप्तर माझ्याजवळ असायचं. आणि मग ते जे मंत्री होते राष्ट्रवादीचे, मग आबा असतील, आदरणीय आबा आर आर पाटील साहेब असतील, जयंत पाटील साहेब असतील, ते कोण राष्ट्रवादीचे त्यावेळेचे मंत्री असतील तात्या आमदार असताना. त्यावेळेस तात्या माझ्यासारख्या सामान्यातल्या अतिसामान्य माणसाला, लहान कार्यकर्त्याला त्या मंत्र्याची ओळख करून द्यायचे. हा माझा कार्यकर्ता निष्ठावंत Mahadev Sartape. आणि मग ते तात्यांची दप्तर माझ्याजवळ असायचं. त्यावेळेस मला असं वाटायचं की आयला आपण इतकं लहान असून सुद्धा आपण कोणच नाही. कारण का, ज्या माणसानं अनुसूचित जाती जमातीची 60 वर्ष आमदार मान फलटणमध्ये केले, तो माणूस आपल्याबद्दल इतकं आदरातिथ्य maharashtra सरकारमधल्या मंत्र्यांना सांगतात की हा माझा अतिशय निष्ठावंत कार्यकर्ता Mahadev Sartape. त्यावेळेस मला असं वाटायचं की खरोखरच हा माणसातला देव आहे. आमदार सदाशिव पोळ तात्या म्हणजे खरोखरच हा माणसातला देव आहे. मी एक साधा किरकोळ सामान्यातला अतिसामान्य कार्यकर्ता, माझी काय ओलायकी आहे तुम्ही मला सांगा, माझं काय वलय आहे. परंतु आमदार सदाशिव पोळ तात्या हे कार्यकर्त्यांना संपत्ती मानून त्यांनी सगळं आयुष्य घालवलं. तात्या नेहमी म्हणायचे, महादेव कार्यकर्ते हाच माझा प्रपंच आणि कार्यकर्ते हाच माझा प्रपंच आहे आणि हाच माझे कुटुंब आहे. त्यावेळेस मला असं वाटलं की आपण जे मागले दिवस काढले सामाजिक कार्यात, राजकारणात, ते तर आमदारांबरोबर होतो, त्यापेक्षा आपण पूर्वीपासून जर तात्यांबरोबर असतं तर तात्यांनी मला मान मतदारसंघात, राखीव मतदारसंघात 100% आमदार केला असताना तात्या म्हणायचेच होते, महादेव या वेळेला तुला मी आमदारच करणार. पण दुर्दैव माझं की राखीव मतदारसंघ उठला आणि जनरल झाला आणि स्वतः तात्यांना उभं राहावं लागलं. आणि जर राखीव मतदारसंघ असता तर तात्यांनी मला 110% माझंच नाव आमदार म्हणून घेतलं होतं आणि मला ते आमदार करणार होती. तात्यांची शेवटची इच्छा होती महादेव सरतापेला एक वेळा आमदार करायचंच, पण माझं दुर्दैव आणि राखीव उठल्यामुळे त्यांचं सुदैव झालं.
बापू, तुम्ही आत्ताच तुमचा जीवन प्रवास कसा झाला तोही सांगितलेला आहे. वेगवेगळ्या लोकांशी, महाराष्ट्रातील जे नामांकित व्यक्ती आहेत, वेगवेगळ्या सामाजिक क्षेत्रात कार्यरत आहेत, त्यांच्याशी तुम्हाला काम करण्याची संधी मिळालेली आहे. याशिवाय माण तालुक्यात जे आमदार होऊन गेले त्यांच्याही बरोबरही तुम्ही काम केलेलं आहे. आणि खरं तर एक आठवण म्हणून तात्यांची काही आठवणी तुम्ही सांगितलेल्या आहेत. आणि जर आरक्षण उठलं नसतं तर आमदारापर्यंत कदाचित आमदारही झाला असतो. खरं तर हे सर्व करत असताना तुमचा जीवनातला जो प्रवास होता, खरं तर नोकरीच्या ऐवजी तुम्हाला गौंड्याच्या हाताखाली काम करावं लागलं आणि गौंडी ते एका सामाजिक संस्थेचा अध्यक्ष असा तुमचा हा प्रवास प्रेरणादायी आणि आदर्श ठरलेला आहे. पण हे सर्व करत असताना तुम्हाला एखाद्या संस्थेनं किंवा अशा व्यक्तीनं पुरस्कार देऊन तुमचा गौरव केलेला आहे का?
हो, केलेलं आहे की मला 100 पुरस्कार मिळाले, अनेक संस्थेचे मला पुरस्कार मिळालेले आहेत आणि ते पुरस्कार मोठमोठे आहेत आणि नामांकित व्यक्तीच्या हस्ते मिळालेले आहेत. महाराष्ट्रातले मोठमोठे विचारवंत त्यांच्या हस्ते मिळालेले आहेत. आणि त्यावेळेस मला एका असा प्रश्न एकाने विचारला होता भाषणात की तुम्ही एवढं भाषण मोठं सांगितलं पण तुम्ही शासकीय समितीवर काम केलं का? मी म्हणलं maharashtra शासनाच्या सर्व शासकीय समितीवर काम केलेलं आहे, कारण माझे पाहुणेच आमदार होते ना, त्यामुळे मला सगळी संधी मिळालेली होती शासकीय समितीवर काम करण्याची. तर मला अनेक सेवाभावी संस्थेनी पुरस्कार देऊन अनेक मोठमोठ्या संस्थेतनं मला पुरस्कार माझ्या संस्थेलाही मिळालेले आहेत, माझ्या संस्थेचं काम चांगलं असल्यामुळं.
बापू, तुम्ही आत्ताच माणदेश भूषणच्या मुलाखती दरम्यान तुमचा संघर्षमय प्रवास सांगत असताना अनेक गोष्टींचा उलगडा केलेला आहे. कशा पद्धतीने तुम्ही काम केलेलं आहे हे सांगितलेलं आहे आणि हे काम करत असताना समाजानं सुद्धा तुमच्या कार्याचा गौरव केलेला आहे. माणदेश भूषणला तुम्ही मनमोकळपणाने गप्पा मारल्या त्याबद्दल धन्यवाद आणि तुमच्या या भावी सामाजिक कार्यास माणदेश भूषण यूट्यूब चॅनलतर्फे मनापासून शुभेच्छा.